नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाता सावंत. तसं पाहिलं तर पिंपळखुटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर हा जो भाग आहे हा पाण्यावाचून वंचित असणारा भाग आणि जवळच अ, इथून अ, सीना माढा जो उपसा सिंचन आहे तो बोगदा येथून गेलेला, तो आशिया खंडातला एक नंबर असणारा बोगदा. परंतु पे- पाण्याचा जो अभाव आहे तो अभाव असला तरी सुद्धा येथील शेतकऱ्यांनी मात्र अ, साठवण तलाव केले. या साठवण तलावाच्या माध्यमातून आपली शेती केली आणि शेतीच्या माध्यमातून आपला विकास केला. विकासाबरोबर देशाचाही विकास झाला आणि यांच्या या पिकामध्ये सध्या खरबुजाचं पीक जे आहे ते खरबुजाचं पीक घेतलेलं आहे. येथील शेतकरी जे आहेत आपण त्यांच्याकडून अधिक जाणून घेणार आहोत. अ, दादा, या पिंपळखुट्यासारख्या गावामध्ये पाण्याचा अभाव असताना सुद्धा आणि जवळच सीना-माढा कॅनल गेला आहे, परंतु पाण्याचा अभाव असताना साठवण तलावामध्ये असताना सुद्धा आपण एक चांगल्या प्रकारचं खरबुजाचं पीक घेतलेलं आहे.
अं, पिंपळखुंट्याची पार्श्वभूमीच अशी आहे सर, सगळी अं, इथली जी युवा पिढी आहे ती पूर्ण कष्टकरी पिढी आहे. म्हणजे माझी माझा जन्म आता तीस पस्तीस वर्ष झालं, पण वीस वीस वर्षापासून मी लहानपणापासून आमच्या पिंपळखुंट्यामध्ये खरबूज बघतोय आणि पाणी कमी असताना पण एकदम उत्कृष्ट प्रकारचं खरबुजाचं उत्पादन घेणं हे आमच्या पिंपळखुंट्याच्या सर्व युवा पिढीला, जाणकारांना माहिती आहे. अं, त्याचबरोबर पाण्याचा पण भरपूर मेजर प्रॉब्लेम आहे. मेजर प्रॉब्लेम असताना पण इथल्या शेतकऱ्यांनी अं, सीना-माढा अं, उपसा सिंचन असेल किंवा भीमा सीना जोड कालवा असेल, दोनशे पासष्ट फूट खोल मधून पाणी उचलून शेततळे करून हे डेव्हलप केलेलं आहे. आणि आज पिंपळखुंटे हे ऑल महाराष्ट्रामध्ये अं, एक अं, खरबुजाचं आगार म्हणून ओळखलं जातं. पण त्याच्यामध्ये ह्या दोन वर्षामध्ये असा प्रॉब्लेम आला की खरबुजामध्ये वारंवार पीक पद्धती घेतल्यामुळं, पद्धत बदललं नसल्यामुळं आणि शेतीचा पीएच किंवा शेतीची जमिनीची अं, अं, सुपीकता न सांभाळल्यामुळं पिवळेपणा पडणं, प्लॉट फेल जाणं, शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ होणं याचं अं, प्रमाण वाढलं होतं. मग आपण ह्या वर्षी काय केलं, ह्या वर्षी आमच्या जर त्या वर्षी पिंपळखुंट्यामध्ये कमीत कमी पाचशे एकर खरबूज असतं सर, या वर्षी जास्तीत जास्त एक पन्नास साठ एकर खरबूज आहे. पूर्ण खरबुजाकडला जो शेतकरी आहे तो डायव्हर्ट झाला होता. पाण्याची तर अडचण आहेच, पण मेजर पाण्याची अडचण ही आमच्या पाचवीलाच आहे. पाण्याला भेट नाही पिंपळखुंट्या शेतकरी, पण ह्या अडचणीला भिवून थांबला होता. पण त्याच्यामधून पण अं, ह्या वर्षी आपण काय केलं, आरसीएम फर्टिलायझर असेल, डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी असेल, सह्याद्री अग्रो असेल, ह्या तिन्ही कंपन्यांची आपण यामध्ये अं, सेंद्रिय औषधं असतील, त्याचबरोबर बायो म्हणजे अं, जैविक औषधं असतील, त्याचबरोबर अं, काय त्यांची मायक्रोन्यूट्रन्स आहेत, फर्टिलायझर्स आहेत, अशा सगळ्या गोष्टींचा वापर केला. आणि या ठिकाणी आज सत्तरावा दिवस आहे प्लॉटचा. प्लॉट कुठल्याही पद्धतीत म्हणजे कुठल्याही रोगाला बळी पडलेला नाही, एकदम हेल्दी स्टेजमध्ये आहे. सेटिंग जर बघितलं तर एकदम उत्तम प्रकारचे आहे. साईज पण जी जेनेटिक साईज आहे त्या साईजमध्ये आज हा प्लॉट आपल्याला दिसतोय. आणि नक्कीच अं, उ- म्हणजे लागवडी कमी असल्यामुळं दर पण चांगल्या प्रकारचा आहे आणि उत्पन्नही चांगल्या प्रकारचं होणार आहे.
अ, कमी खर्चामध्ये आपल्याला सरासरी या प्लॉटचे अ, किती आहे आणि उत्पन्न अपेक्षित किती आहे?
नाही, आज आमची अपेक्षा आहे की सर एक एकरी वीस टनाचा ॲव्हरेज निघावं.
हं.
वीस टनाचा ॲव्हरेज म्हणलं तरी पाच एकरामध्ये एक शंभर टनाचं आमचं टार्गेट आहे. आणि आता सध्या सरासरी मार्केट वीस रुपये आहे जाग्यावरती.
हं. ठीक. खरबूज असेल, कलिंगड असेल, ठिकाणी आंतरपीक घेतलं जातं, परंतु तुम्ही यामध्ये आंतरपीक घेतलेलं नाही, कारण आंतरपीक घेतलं तर डबल फायदा होतो, पण तुम्ही तसं करताना दिसला नाही.
खरबुजामध्ये कसं आहे माहिती आहे, खरबुजामध्ये आंतरपीक घेऊन चालत नाही सर.
हं.
खरबुजामध्ये खरबुजाला खरबूज हे खूप सेन्सिटिव्ह पीक आहे, त्याच्यामध्ये रोगाचा प्रादुर्भाव असेल किंवा खाली सगळ्या गोष्टी जमिनीतला पोत असेल, ह्या गोष्टी बघाव्या लागतात.
हं. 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 हं.
त्यामुळे खरबुजामध्ये आम्ही आंतरपिकाचा प्रयोग करत नाही. खरबूज असंच घेतलं तर शेतकऱ्यांसाठी खूप फायदेमंद आहे, कमी दिवसामध्ये चांगलं उत्पादन देणार आहे. त्यामुळं विनाकारण दुसरीकडे अजून डायव्हर्ट करून ह्याचा लॉस करून घेण्यात काही मजा नाही. शेतकऱ्यांनी जर पूर्ण खरबुजालाच कन्व्हर्ट केलं आपली ताकद तर शंभर टक्के फायदाच आहे.
हा.
आणि सरासरी दहा पाच रुप दहा रुपये जरी दर असला तरी वीस टन मध्ये दोन लाख रुपये खरबुजाला एकरी एक लाख रुपये मॅक्झिमम खर्च येतो. किती जरी तुम्ही खर्च केला तरी एक लाख रुपये खर्च येतो.
पिंपळखुटे म्हणलं की महाराष्ट्रामध्ये नाव प्रचलित आहे, खरबूज असेल, कलिंगड असेल, या भागामध्ये इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
शंभर टक्के खरबूज हे अशी असं पीक आहे की कमी दिवसामध्ये तुम्हाला चांगलं उत्पादन देणार. म्हणजे तुम्ही जर खरबूज ऊस बघितला, केळी बघितलं तर तुम्हाला ते वर्षभर थांबावं लागते, अकरा महिने बारा महिने थांबावं लागते, ऊसासाठी सोळा महिने थांबावं लागते.
हं.
पण हे तुम्हाला दोन महिन्यामध्ये जास्तीत जास्त सत्तर दिवसामध्ये तुमचं पीक मार्केटला गेलेलं असतं, हार्वेस्ट झालेला असतो पूर्ण प्लॉट.
हं. हं.
त्यामुळे कमी पाण्यामध्ये, कमी दिवसामध्ये, कमी त्रास कमी नाही, शेतीमध्ये त्रास राहतोच, परफेक्टली काम केलं तर एकदम चांगलं आहे. पण शेतकऱ्यांसाठी आमच्या आम्ही लहानपणापासून बघतोय, आमच्या पिढ्या ह्या खरबुजामध्येच घडलेल्या आहेत. त्यामुळे खरबुजाने पिंपळखुंट्याला भरपूर काही दिलेलं आहे. फक्त खरबूज म्हणजे आता अशी परिस्थिती, थोडंसं शेतकऱ्यांनी शेतीवर जीव लावणं गरजेचं आहे. ती देते म्हणून तिला किती पण हॅरिश करणं ते चांगलं नाही. शेवटी ती पण एक जिवंत व हे आहे, तिची पण पोत ह्या सगळ्या गोष्टी जर आपण सांभाळल्या आणि तिचं जर ते लक्ष दिलं आपण तर शंभर टक्के आपल्याला उत्पन्न भेटणार. म्हणजे व्हरायटी कोणतीही असो, पण व्हरायटी प्रॉब्लेम नाहीये. आपण काम करताना जर डीपमध्ये काम केलं तर शंभर टक्के यश आहे.
अं, सध्या असं म्हटलं जग शेतकरी हा खरं तर जगाचा पोशिंदा, आणि जगाचा पोशिंदा म्हणलं की काळी आहे, आणि काळी आली म्हणलं की शेतीची सेवा ही आली, आणि सेवा जर शेतीची व्यवस्थित केली तर आपल्याला नक्कीच अं, चांगलं फळ देते. आपलं नाव काय?
माझं नाव सुनील किसन देवकर.
बरं, आपण ह्याच्या आधी कधी अं, खरबूज
हो, आता माझा हार्वेस्टिंग चालू आहे, बारा एकर आहे सध्या कुरवाडीमध्ये.
कुठं आहे? कोरवाडीमध्ये.
हं.
समाधान आहे त्यामध्ये?
हो, समाधानी आहे.
किती साधारण अ, उत्पन्न अपेक्षित आहे?
अपेक्षित मला सरासरी आता अठरा टन पडलं एकरी.
बरं. सध्या जर आपण बघितलं तर हे पीक अ, सध्या खरबुजाचं आहे, याला अ, सध्या उन्हाळा आहे, या उन्हाळ्यामध्ये भरपूर मागणी आहे आणि शेतकऱ्यांना पण या ठिकाणी कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न मिळते. मी जो आता रखरखत ऊन आहे आणि या उन्हामध्ये सुद्धा शेतकरी जे आहे ते काळ्याची सेवा करतात आणि उत्पन्न जे आहे ते भरपूर घेतलं जातं. शेतकऱ्यांना काय सांगू?
अ, शेतकऱ्यांनी उत्पादन घेत असताना खरबुजाची शेती नक्कीच करावी, पण ती करत असताना शेतकऱ्याने थोडंसं आर्थिक गणिताचा सुद्धा ताळेबंद साधणं खूप गरजेचं आहे. खरबुजामध्ये आज एक पद्धत आहे की खरबूज म्हणजे एकाच पद्धतीचं खरबूज क- केलं जातं, पण आज मार्केटमध्ये तीन ते चार प्रकारची खरबूज उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये कुंदन आहे, बॉबी आहे, कांचन आहे, अ, आता सध्या मधुमती म्हणून आलेलं आहे. अशा सर्व प्रकारच्या अ, पिका अ, खरबुजाच्या जर एकत्र लागवडी केल्या किंवा अ, आपल्या शेतीचं डिव्हायडेशन केलं तर निश्चितच एखाद्या पर्टिक्युलर मालाची आवक वाढण्यापेक्षा नंबर ऑफ व्हरायटी मार्केटला उपलब्ध राहतील आणि मा- मा- बाजारपेठेमध्ये जो बाजार खाली पडतो जास्त आवक झाल्यामुळे ते होणार नाही. स- स- साधं उदाहरण सांगायचं झालं तर आज ऑरेंज जे ख ग- खरबूज आहे त्याच्या जर दहा गाड्या मार्केटला गेल्या तर त्यावेळेस बा बाजार कमी येण्याची दाट शक्यता असते. पण त्याच वेळेस ऑरेंजच्या तुमच्या कुंदनच्या तुमच्या चार गाड्या गेल्या, बॉबीच्या दोन गाड्या गेल्या, कांचनच्या तीन गाड्या गेल्या, असं जर हे मार्केटचं डिवायडेशन झालं तर निश्चितच बाजारपेठेमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीचा एक बाजारभाव भेटू शकतो. आणि हे आर्थिक गणित साधण्याचं काम जर शेतकऱ्यांनी केलं अं, तर शेतकरी निश्चितच चांगल्या पद्धतीने प्रॉफिट कमवू शकतो.
मी कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.
एक मिनिट.